आज कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त सो मंजुलक्ष्मी मॅडम यांना पंचगंगा नदीमध्ये दुधाळी नाल्याकडून येणारा ओढा हा मिक्स होत आहे. अनेक या ठिकाणी पंचगंगा नदीवर पोवायला येणारे नागरिक या ठिकाणी आजारामुळे अंगाला खाज उठणे, अनेक या ठिकाणी रोग लोकांना व्हायला लागले, त्यामुळे पवा पोहणाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे आणि पूर्ण नदीमध्ये तवंग तयार झालेला आहे. पंचगंगा नदी प्रदूषित झालेला आहे. कोल्हापूरमध्ये हजारो पर्यटक अंबाबाईला, ज्योतिबाला ज्यावेळी दर्शनासाठी येतात त्यावेळी नदी तीरावर येऊन त्या ठिकाणी आंघोळ करायला येतात. पण ज्यावेळी या ठिकाणी पंचगंगा नदीचे प्रदूषण बघितलं जाणार तर कोल्हापूरची बदनामी या महाराष्ट्रभर होणार आहे. तर या आज या ठिकाणी कोल्हापूर महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं की पंचगंगा नदीचं प्रदूषण थांबवा आणि त्यांना एक आम्ही ऑस्ट्रेलियाचा एक प्रकल्प आठशे पन्नास टनाचा एक प्रकल्प आहे की त्यामध्ये त्या येणाऱ्या ओढ्याला आपण जाळी बसवून जो कचरा त्यामध्ये येणारा प्लास्टिक असेल, कागद असेल, तो कचरा त्यामध्ये गोळा केला जाऊ शकतो आणि तो कचरा पुन्हा एकदा बाहेर काढून आपण त्याची विल्हेवाट लावू शकतो. तर त्याचं प्रेझेंटेशन आम्ही आयुक्त मॅडमना केलेलं आहे आणि आयुक्त मॅडम यांनी जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना त्वरित आदेश दिलेत की हा प्रकल्प जास्त लवकरात लवकर आपण राबवून कोल्हापूरला एक स्वच्छ नदी देण्याचं काम आपण करूया.